नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं सेवन स्टार पॉडकास्टवरती. तर मित्रांनो, मुरांबा सिरियलमधील जान्हवीची भूमिका करत असलेली म्हणजेच स्मिता शेवाळे ही बिग बॉसच्या घरात येणार आहे का? नक्की तिने बिग बॉसमध्ये येण्यासाठी मुरांबा ही मालिका सोडली आहे का? या सर्व प्रश्नांची मी उत्तरं देणारच आहे, परंतु त्याआधी मित्रांनो, एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे चॅनलला खूप मोठा सपोर्ट मिळत असतो. तर मित्रांनो, चला नक्की स्मिता शेवाळे बिग बॉसमध्ये येणार आहे का हे सांगतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल, स्मिता शेवाळे ही एक अभिनेत्री आहे जिला तुम्ही बऱ्याच चित्रपटात तसेच मालिकामध्ये पाहिलंच आहे. नुकत्याच त्या स्टार प्रवाहावरील मुरांबा या सिरियलमध्ये काम करत होत्या. त्यांचं त्या सिरियलमधील काम खूप उत्तमरित्या सुरू होतं, परंतु त्यांनी अचानक सिरियलमधून माघार घेतली. तर या गोष्टीवर स्वतः स्मिता यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती सांगितले आहे की त्यांचा मुलगा कबीर हा खूप छोटा आहे आणि त्याला सांभाळण्यासाठी कोणीच नाही, म्हणून त्या या एवढा मोठा डिसिजन घेत आहेत. पण मित्रांनो, या सगळ्यात बिग बॉसचे मेकर्स थोडी पाठी राहू शकतात, कारण बिग बॉसचे मेकर्स नक्की स्मिता यांना अप्रोच करू शकतात. कारण स्मिता यांना अप्रोच केलं आणि त्या घरात जर आल्या तर फॅमिली वीकमध्ये असेल किंवा घरामध्ये असेल, एक वेगळाच टच आपल्याला यावर्षी पाहायला मिळू शकतो. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला स्मिता शेवाळे यांना बिग बॉसच्या घरात पाहायला आवडेल का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर पटकन लाईक करा, तसेच प्रत्येक बिग बॉस प्रेमींपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट तसेच गॉसिपसोबत. तोपर्यंत धन्यवाद.